काल पवार साहेबांची सभा मांडवगण फराटा वडगाव रासाई या ठिकाणी झाली आणि त्या सभेतून एकंदरीत शरद पवार साहेबांनी घोडगंगा सहकारी कारखाना आपल्या आघाडीचं जर सरकार आलं तर चालू होईल असं आश्वासन दिले बरं सभेमध्ये ते. आणि दुसरीकडं अजितदादा पवार पण म्हणतात हा कारखाना मीच चालू करू शकतो. या दोन्ही अँगलकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहता?
प्रथमतः तुम्हाला हे क्लिअर करतो, पवार साहेब हे आमचे सर्वांचे दैवत आहेत. परंतु पवार साहेबांनी कालच्या भाषणामध्ये सांगत असताना तुम्ही सांगितलं की घोडगंगा सरकार आल्यानंतर चालू करू. साहेबांना जर घोडगंगा चालू करायचा असता तर 2 वर्षापूर्वीच घोडगंगा बंद झाला होता. त्याच वेळेस साहेबांचं सरकार त्या ठिकाणी आदेशानुसार चालणार होतं. महत्वाचं म्हणजे घोडगंगेसारखा आपला यशवंत सहकारी बंद आहे. जर कारखाने चालू करायचे होते तर यशवंत सहकारी का साहेबांनी चालू केला नाही, हा आमचा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही हे पाहिलं असेल काल साहेबांना ज्यावेळेस बोलवलं गेलं आणि स्वतःच्या गावामध्ये सभा घ्यावा लागली. दुसरी गोष्ट तुम्ही पाहिलं, प्रत्येक गावोगावामध्ये लागणारे स्वतःचे बोर्ड हे बाजूला काढले आणि साहेबांचे बोर्ड लावले. याला एकमेव कारण अशी अनेक जनता आहे, अनेक लोक आहेत. पहिला म्हणजे घोडगंगेचा रोष आणि दुसरं म्हणजे आमच्यासारखे अनेक दुखावले लोक आहेत. यांना हा मेन मुद्दा आमचा सगळ्यांचा असा आहे, आबा आमदार होतील, परंतु सगळ्यांचा उद्देश आहे समोरच्या माणसाला कसल्या परिस्थितीमध्ये पाडायचा हा सर्वांचा उद्देश आहे. आणि ह्या माणसाने इतकं त्रास दिलाय, त्याचा शेवट आता 20 तारखेला जाणार. आणि तुम्हाला या तुम्ही विचारलं म्हणून आवर्जून सांगतो, 23 तारखेनंतर अशोक पवार हे नाव राजकीय पटलावर इथून पुढं कधीच दिसणार नाही. इतकं त्यांचं वाईट वाईट वागणं आहे.
आता एकंदरीत तुम्ही ह्या प्रचार दरम्यान खूप सक्रिय होता, तर गावोगावी गेल्यानंतर तुम्हाला लोकांचा प्रतिसाद कसा वाटला आणि येणाऱ्या काळामध्ये माऊली आबांचा कशा पद्धतीचं निर्णय असेल, म्हणजे कसं मतदानाचा एक टक्केवारी वाढणार का किंवा काय?
साधारणतः ज्यावेळेस इलेक्शन सुरुवात झाली त्यावेळेस त्यांना असं वाटत होतं की समोरचा कुणी कॅपेबल उमेदवार येणार नाही आणि एकदम इजी घेत होते. परंतु मूळची राष्ट्रवादी पक्षामध्ये स्थानिक लेवलवरती या अशोक पवारांच्या विरोधात इतकी कार्यकर्त्यांमध्ये खतखत होती, परंतु ती व्यक्त करण्यासाठी सर्वजण वाट पाहत होते. आणि योगायोगाने येणारा 20 तारीख ही त्याच्यावरती शिक्कामोर्तब करण्याची वेळ आहे. त्याच्यामुळं हा तालुका अशोक पवारांच्या विरोधात इतका पेटून उठलाय. तुम्ही पाहिलं असेल, हे इलेक्शन तरुणांनी आणि सर्वसामान्यांनी हातात घेतलेलं आहे. त्याच्यामुळं साधारणतः माझ्या अंदाजाने ह्या फक्त शिरूरमधून कमीत कमी 25 ते 27 हजाराचं लीड घेऊन हा माऊली आबा कटके हे उमेदवार हवेलीमध्ये प्रवेश करतील.
अन्य कार्यकर्ता आणि समाजाला वेठीस धरायचं अशा प्रकारची यांची प्रवृत्ती आहे. ते प्रकरण खोटं आहे. त्या प्रकरणाचं यांनी एक ब्रँड केला वाघोली कनेक्शन. वाघोली कनेक्शन मी त्या दिवशी सांगितलं, एकच माऊली कटके वाघोलीतल्या एका सर्वसामान्य कुटुंबातील, शेतकरी कुटुंबातील आज ह्या पिढ्यानपिढ्या राजकारणात स्थिर असलेल्या उमेदवाराला तो लढत देतोय आणि ती लढत समाजाने निवडणूक ती हातात घेऊन आज माऊलींचा विजय निश्चित केलेला आहे. त्याच्यामुळं तेवढंच ह्या प्रकरणाचं वाघोली कनेक्शन आहे आणि माऊली कटकेंचं समाजाशी असलेलं कनेक्शन 20 तारखेला मतदानात कळून 23 तारखेला त्याचा चांगला निकाल लागलेला असत. प्रचंड मताने माऊली कटके विजय झालेले असत. कारण तमाम जनतेला ह्या राज्याचं मुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवारांना पाहायचंय आणि अजितदादांचे उमेदवार माऊली कटके प्रचंड मताने विजय होतील.
ते काय मला माहित नाही नाव. माऊली माऊली. आता मी तर नाही गेले, पोर गेली, पोर गेलं, दुसरी पोर गेली, मी नाही गेले, तर त्यांनाच निवडून द्यायचं.
कुठे गेलते तुमचे सगळे मुलगी ते?
ते याला उज्जैनला.
उज्जैनला गेलते?
हा.
तुम्ही कोणाला मतदान करणार आहे?
त्याला घड्याळ.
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 कोण आहे घड्याळाचा?
हा?
कोण आहे घड्याळाला?
माऊली.
मग त्याचा गजर करणार?
करणार.
काय म्हणणार?
माऊलीची जय जयकार.
म्हणजे तुम्ही त्यांना मतरूपी आशीर्वाद देणार आहे का?
म्हणजे मग त्यांना आशीर्वाद, आज जरी ते आत्ता उभे राहिले नसते तरी आमच्या डोक्यात तेच होतं. तिकडनं आल्यानंतर तोपर्यंत त्यांना काही तिकीट मिळालेलं नव्हतं, पण आम्ही आधीच ठरवलेलं होतं की ज्या वेळेस ते उभे राहते ते आपलं सर्वांचं मत त्यांनाच जाणार.
लाडक्या बहिणीचे पैसे येतात का?
येतात येतात ते पैसे, पण आमच्या ते काही डोक्यात नव्हतं. आमच्या डोक्यात हेच होतं की आज आपल्या वयाच्या मानाने का होईना माझ्या त्यांनी इतकी काळजी घेतली, इतकं त्यांनी म्हणजे कशाची कमी पडून दिली नाही काय, म्हणजे एक आईप्रमाणेच त्यांनी आम्हाला सगळ्यांना जपलं. प्रत्येक वेळेस डब्यात येऊन विचारपूस करून आपल्या जवळ बसून तुम्हाला काही लागतंय का नाही लागतंय असं सगळं विचारून, त्यामुळं ते असं वाटतं आपल्या मुलासारखेच आहेत, त्यामुळं आज त्यांनी यायलाच पाहिजे असं आमची तरी हे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.